नमस्कार मित्रांनो, Tech with Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, केशरी रंगाच्या शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना म्हणजेच APL शिधापत्रिकाधारक शेतकरी, APL म्हणजे काय तर अबाव पॉवर्टी लाईन म्हणजेच गरिबी रेषेवरील केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी. मित्रांनो, यांना आता अन्नधान्याऐवजी थेट रक्कम देण्याबाबतच्या योजनेकरिता आता शासनाकडून नवीन लेखाशीर्ष मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याबाबत जि.आर. सुद्धा काढण्यात आलेला आहे. आता केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना कशा प्रकारे लाभ मिळणार व कोणकोणत्या जिल्ह्यांचा या योजनेत समावेश करण्यात आलेला आहे, पाहुयात याबाबत सविस्तर माहिती. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी हा जि.आर. प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा जि.आर. तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा पाहायला मिळेल. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. मित्रांनो, या जी.आरच्या माध्यमातून आता केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी प्रतिमाह प्रति लाभार्थी 150 रुपये ऐवजी आता प्रति लाभार्थी 170 रुपये रोख रक्कम थेट DBTद्वारे संबंधित ration card धारकाच्या बँक खात्यात हस्तांतरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, आधी 150 रुपये जमा करण्यात येत होते, आता या रकमेत वाढ करण्यात आलेली आहे. प्रति लाभार्थी आता 170 रुपये जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्ही केशरी शिधापत्रिका धारक शेतकरी असाल आणि तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत नसेल, अशा वेळी तुम्ही तुमच्या नजीकच्या स्वस्त धान्य दुकानात जाऊन तेथे लाभ मिळण्याबाबत अर्ज सादर करायला हवा. तसेच मित्रांनो, अर्जासोबत तुमच्या शिधापत्रिकेवरील कुटुंब प्रमुख सदस्याचे आधार संलग्न असलेले बँक खाते पासबुक, शिधापत्रिकाची पहिल्या व शेवटच्या पानाची झेरॉक्स. तसेच मित्रांनो, जर का तुमच्याकडे तुमची शिधापत्रिका फिजिकल स्वरूपामध्ये उपलब्ध नसेल तर अशा वेळी ऑनलाईन शिधापत्रिकेची मिळणारी प्रिंट अर्जासोबत तुम्हाला जोडून द्यावी लागणार आहे. मात्र मित्रांनो, ऑनलाईन प्रिंट तुम्ही जोडून देणार असाल तर इथे दाखविल्याप्रमाणे त्या प्रिंटवरती APL शेतकरी असा उल्लेख हा असायला हवा. तर मित्रांनो, आता ही योजना कोणकोणत्या जिल्ह्यातील केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांकरिता आहे याबाबत या ठिकाणी माहिती पाहूयात. तर मित्रांनो, या योजनेत एकूण 14 जिल्ह्यांचा समावेश हा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, यात सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्यानंतर नांदेड, जालना, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, या जिल्ह्यांचा समावेश आहे. तसेच मित्रांनो, अमरावती विभागातील अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. यासोबतच आता नागपूर जिल्ह्यातील फक्त वर्धा या जिल्ह्याचा सुद्धा या योजनेकरता समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे एकूण 14 जिल्ह्यातील APL केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना आता अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम ही देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.